नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. हवामान फारच बदल झालेला आहे. संपूर्ण भागात उद्या किंवा आज रात्रीपासून मध्यम ते जोरदार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे. त्याचं कारणही तसंच आहे. आत्ता सध्याला नागपूर ते इंदोर, जालना, भुवनेश्वरपर्यंत हा कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि मुंबई जालनापर्यंत कमी दाबाचं क्षेत्र तयार होताना दिसते. आज दुपारी कर्नाटकच्या साईडला एक चक्रकार म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र होतं, त्या अनुषंगाने जागोजागी पाऊस हे पडलेला आहे. आता सध्या स्थिती पाहायला गेलं तर इकडं पुणे आणि इकडे हैदराबाद साईडला, सोलापूर, सांगली साईडला ढगा पावसाचे ढग आहेत आणि ते पण जागोजागी प्रचंड असे ताकद पाऊस देणारे असे ढग दिसत आहेत. आता तयार होतोय. उर्वरित भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्य म्हणजे हलक्या मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तरी पण सविस्तर पाहूया रात्रीतून कुठं पाऊस पडेल. गोवा गे गोवा, बेळगाव, सौंदत्ती, दांडेली, हुबळी ह्या कर्नाटक व महाराष्ट्र गोव्या साईडला पाऊस पडायची शक्यता आहे. निपाणी, सांगली, जत ह्या परिसरातसुद्धा हलक्या पाऊस पडायची हलका मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. निपाणी, रबकईला चांगला पाऊस पडेल असं वाटतं. इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, करमाळा, पेठ ह्या भागात चांगला मध्यम पाऊस पडायची शक्यता वाटत आहे. जामखेड, अहमदनगर, बीड, काही परळी, माजलगाव, पैठण या भागातून सुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. पुढे श्रीरामपूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर ह्या भागात हलकासा पाऊस आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, शिडोल ह्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस शक्यता आहे. चिखली परिसर, जळगावचा दक्षिण भाग ह्या भागात चांगला पाऊस आहे. खामगावला हा हलका पाऊस आहे, अकोला खामगावला. इकडं पैठण, बीड, माजलगाव, परभणी, जिंतूर याही भागात पावसाची शक्यता आहे हलक्याशा. हिंगोली, पुसाड, वाशिम, यवतमाळ, आदिलाबाद, करंजा ह्या भागातून सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. एकंदरीत सगळीकडे पाऊस असेल कमी जास्त प्रमाणात. चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज, माकोणी ह्या भागात बऱ्यापैकी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि कल्याण, डोंबिवली, दो डोंबिवली, जुन्नर, इगतपुरी ह्या भागातून सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता वाटते. श्रीरामपूर साईडला बऱ्यापैकी चांगला पाऊस दिसतोय. गोरेगाव, खोपोली, खेड, त्यानंतर गोरेगाव, जेजुरी, डाऊनला ह्या परिसरात सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्याचे कमी दाबाचे क्षेत्र सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अकोला, जळगाव, नाशिक म्हणजे संपूर्ण मध्य महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र होणार आहे. ते क्षेत्र तसेच ते इंदोर, उदयपूर ह्या भागात विस्तारित राहणार आहे. त्यामुळं उद्याही महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस आहे. या मॉडेलनुसार दक्षिण भागातून, महाराष्ट्रातील दक्षिण भागातून मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यतासुद्धा वर्तवत आहे. तो भाग म्हणजे पाहूया पुढे जाऊन सावंतवाडी, बेळगाव, गोकाक, रबकई, बनटी, कोल्हापूर ह्याही परिसरात मध्यम ते जोरदार पाऊस पडायची शक्यता आहे. रबकई बनटीला मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे कर्नाटक भागात. राजापूर, कोल्हापूर, सांगली, विटा, कराड, रत्नागिरी ह्या भागात चांगला पाऊस आहे. सांगली, कोल्हापूर ह्या भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. गोरेगाव, पुणे, जेजुरी ह्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस शक्यता आहे. खोपोली, खेड मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या दिसून येतोय. इकडे कल्याण, डोंबिवली, जुन्नर, इगतपुरी, नाशिक ह्या भागात मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता दिसते. काही ठिकाणी हलक्या मध्यम हलक्या मध्यम पावसाची शक्यता दिसून येत आहे. साक्री, धुळे, पारोला, शिर शिरपूर, जळगाव उत्तर साईडचा भाग, नंदुरबार ह्या साईडला सुद्धा हलक्या ते भारी पाऊस पडायची शक्यता आहे. जळगावच्या दक्षिण साईडला भाग, शिडोल परिसरात मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. मालेगाव, चाळीसगाव आणि मनमाड ह्या भागात मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता उद्या आहे. वैजापूर, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, शिडोल ह्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता उद्या आहे. शिडोल परिसरात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे किंवा अति पाऊस मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. सांगली, जत, वैजापूर ह्या पट्ट्यातसुद्धा मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. इंडी, इंदापूर, करमाळा, बार्शी, पेठ, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या ह्याही भागात मध्यम ते अति मुसळधार पाऊस पडायची शक्यता उद्या दर्शवत आहे. करमाळा, बार्शी, पेठ, कायज, जामखेड ह्याही भागात मध्यम ते जोरदार, काही काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडायची शक्यता उद्या दाखवत आहे. रबकई बनटी कर्नाटक भागात, विजापूर, तालिकोट, बालिक बागलकोट, लिंगासूर, इकाल ह्याही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता दाखवत आहे. लातूर, उदगीर, डिगलोर, अहमदपूर, परळी ह्या भागात मध्यम ते जोरदार किंवा अतिजोरदार पाऊस पडायची शक्यता आहे. लोणार, जिंतूर, परभणी, नांदेड, हिंगोली, उमरखेड, पुसाड, वाशिम ह्याही भागात हलक्या मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. खामगाव, अकोला, करंजा, अमरावती, अकोट, यवतमाळ परिसरात हलक्या मध्यम पाऊस पडायची शक्यता आहे. एकंदरीत सर्वत्र ठिकाणी पाऊस आहे कमी जास्त प्रमाणात. यवतमाळ, वाणी, माकोना, वर्धा ह्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस पडायची शक्यता आहे. आणि इकडे पुढे बघायला तर अमरावती, आर्वी, कोंडली, नागपूर, घोटी, आसासूर, वारुड, मुलटी ह्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडायची शक्यता आहे. वाणी, चंद्रपूर, माकोना, गडचिरोली, देसाईगंज मध्यम ते मुसळधार, एका दोन ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे.
नागपूर, गोंदिया, वर्धा, रायपूर ह्याही पट्ट्यात एक दोन ठिकाणी मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. एकंदरीत आज जिथं पाऊस पडला तिथं थोडासा कमी पडेल किंवा जास्तही पडेल. रेवोना कर्नाटक भागात रेवोना, दांडेली, कारवार, कर कुमटा, शिरशी, हुबळी ह्याही हारुगिरी ह्याही पट्ट्यात, बेळगाव, सौंदत्ती कर्नाटकातल्या ह्या परिसरामध्ये मध्यम ते मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. धन्यवाद.